डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बॅनर वॉर. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 18 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय बॅनर वॉर तर आपण नेहमीच पाहत आलेलो आहे जेव्हापासून डिजिटल आपल्याकडे आलं, पण सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये महाराष्ट्रामध्ये धार्मिक बॅनर वॉर सुरू झाले आहेत की काय अशा प्रकारची शंका यावी, अशा प्रकारचे आय लव मोहम्मद versus आय लव महादेव अशा प्रकारचे बॅनर पुरोगामी महाराष्ट्रात लागताना तुम्ही आम्ही पाहिले. याच बॅनर वॉर वरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बॅनर वॉर. ज्याला त्याला प्रत्येकाला, ज्याला त्याला प्रत्येकाला आपले प्रेम दाखवायची हौस आहे, स्वाभाविक. ज्याला त्याला प्रत्येकाला आपले प्रेम दाखवायची हौस आहे. जिकडे बघावे तिकडे आता आय लवचा पाऊस आहे, जिकडे बघावे तिकडे आता आय लवचा पाऊस आहे, आता आय लवचा पाऊस आहे. I love अमुक अमुक अशा प्रकारचं एक बॅनर पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वी प्रचंड गाजलं होतं, हे आपल्या लक्षात असेलच. म्हणून सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. ज्याला त्याला प्रत्येकाला, ज्याला त्याला प्रत्येकाला आपले प्रेम दाखवायची हौस आहे, ज्याला त्याला प्रत्येकाला आपले प्रेम दाखवायची हौस आहे. जिकडे बघावे तिकडे आता आय लवचाच पाऊस आहे, जिकडे बघावे तिकडे आता आय लवचाच पाऊस आहे, आता आय लवचाच पाऊस आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं ह्या बॅनरच्या वॉरमुळं, बॅनरच्या युद्धामुळं काय होतं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून यांच्या I love तमुकला, यांच्या I love अमुकला त्यांच्या I love तमुकने उत्तर आहे. यांच्या I love अमुकला त्यांच्या I love तमुकने उत्तर आहे. प्रेमाने प्रेम वाढते, इथे मात्र द्वेषाने द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. प्रेमाने प्रेम वाढते, इथे मात्र द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. इथे मात्र द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. ही भूमिका कुणाची? आपापल्या सोयीचं बॅनर लावणाऱ्या बॅनर बहादरांसाठी ही त्यांची भूमिका तुमच्या माझ्या आणि सगळ्यांच्या लक्षात यावी म्हणून वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. यांच्या I love अमुकला, यांच्या I love अमुकला त्यांच्या I love तमुकने उत्तर आहे. यांच्या I love अमुकला त्यांच्या I love तमुकने उत्तर आहे. प्रेमाने प्रेम वाढते, पण इथे द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. प्रेमाने प्रेम वाढते, पण इथे द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. इथे द्वेष वाढला तरी बेहत्तर आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, ज्याच्यामध्ये वात्रटिका सांगते आहे तुमचं तसले I love अमुक I love तमुक एकामेकाविरुद्ध बॅनर लावण्यापेक्षा कोणतं बॅनर लावलं पाहिजे असं त्या बॅनर वॉर खेळणाऱ्या बॅनर वॉरवाल्यांना आणि समाजाला सुद्धा आव्हान करते आहे, आवाहन करते आहे, नवे नवे विनंती करते आहे. हेच वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात I love अमुक अमुक म्हणताना, I love अमुक तमुक म्हणताना मानवतेवर प्रेम करायला शिकवले पाहिजे. I love अमुक अमुक म्हणताना मानवतेवर प्रेम करायला शिकवले पाहिजे. I love मानवता असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. I love मानवता असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. अमुक जातीवर अमुक धर्मावर तमुक धर्मावर तमुक जातीवर प्रेम करण्यापेक्षा मानवतेवरती प्रेम करा आणि I love मानवता अशा प्रकारचं बॅनर खुशाल लावा, अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती करणारं वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. I love अमुक अमुक म्हणताना, I love अमुक तमुक म्हणताना मानवतेवर प्रेम करायला शिकवले पाहिजे. I love अमुक अमुक म्हणताना मानवतेवर प्रेम करायला शिकवले पाहिजे. I love मानवता असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. I love मानवता असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. असेही बॅनर कुणीतरी डकवले पाहिजे. डकवले पाहिजे, चिटकवले पाहिजे, लावले पाहिजे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बॅनर वॉर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.